महाराष्ट्राची ही निवडणूक एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी आहे, कारण यंदा कोणाला जिंकवायचंय हे नाही तर कोणाला पाडायचंय हे महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलंय. 23 तारखेला समजेल की कोण किती पाण्यात होतं, कोणाचे 12 वाजलेत आणि कोणाला जॅकपॉट मिळालाय. मात्र कोणकोणते दिग्गज नेते ज्यांचं राजकीय राजकारण संपू शकतं, कोणाकोणाला खतरे की घंटी दिसते, कोण डेंजर झोनमध्ये आणि कोणाचा विजय सोपा आहे, नेमकं ह्या 5 नेत्यांचं भवितव्य काय तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिले नेते Ajit pawar. Ajit pawar बारामतीत पहिल्यांदा मारुतीची गाडी आणि भोंगा घेऊन प्रचार करत होते. ही वेळ कोणी आणली? ही वेळ आणायला लावली ती sharad पवारांनी. भावनिक सुद्धा झाले, अश्रू सुद्धा काढले, मात्र ही निवडणूक काढतील का? कारण समोर त्यांचा स्वतःचा पुतण्या युगेंद्र पवार आहे. ही निवडणूक एवढी घासून झाली आहे की कोणच सांगू शकत नाही आत्ताच्या घडीला की कोण बाजी मारेल. त्यामुळं नक्कीच अटीतटीचा हा सामना Ajit pawar जिंकतील का यात शंका वर्तवली जाते, कारण सर्वात मोठी लीड घेऊन येणारे Ajit pawar होते महाराष्ट्रातून. मात्र आता जिंकणार का नाही हाच एक मोठा प्रश्न झालाय. दुसरा क्रमांक Aditya Thackerayंचा लागतो. Aditya Thackeray 2019ला इझी जिंकले होते, मात्र लोकसभेत निवडणुका झाल्या तेव्हा एकदम कमी लीड मिळाली होती वरळीच्या मतदारसंघामधून. आणि आता तिरंगी सामना, मनसेचे संदीप देशपांडे, शिंदेचे मिलिंद देवरा आणि त्यात ठाकरेंचे Aditya Thackeray. स्लाइटली का होईना मात्र ॲडव्हान्टेज आदित्य ठाकरेंकडे आहे, मात्र दंडासुद्धा गुलवू शकतो, हेच इथून चित्र दिसतंय. तिसरा क्रमांक लागतो त्याच्याच खालचे आणि स्वतःचेच भाऊ अमित ठाकरेंचा. अमित ठाकरे यांनी एंट्री घेतली. ठाकरेंचा दुसरा घराण्यातला व्यक्ती जो निवडणूक लढतोय amit thacakrey माहीममधून लढतायत, मात्र सदा सरवणकर आणि नितीन सावंत यांचं तिथं आव्हान आहे. ठाकरे, शिंदे आणि Raj Thackeray अशी ही लढाई. मात्र amit thacakrey घरोघरी जाऊन प्रचार करावा लागला आणि इथून जवळपास सांगितलं जाते सदा सरवणकरांचं फार इम्पॅक्ट आहे. मात्र amit thacakrey आणि सदा सरवणकर यांच्या लढाईमध्ये नितीन सावंत कमी पडले नाहीत, तर त्यांच्याकडे दलित, मुस्लिम्स आणि बॅकवर्ड क्लासेसचं मतदान येऊ शकतं, त्यामुळे ही सीट जी ती पूर्णपणे फसलेली आहे. नंतरचं नाव लागतं ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचा स्वतःचा मतदारसंघ होता, तिथून लीड घेता आलं नाही, लोकसभेमध्ये पराभव झाला. आता छबी अशी झाली की जिंकणार का नाही जिंकणार. जो नेता 2024च्या आधी लोकसभेच्या ठणकावून सांगत होता की ही सीट तर मी 1 लाखाच्या फरकाने जिंकेल, त्या नेत्यावर आता नामुष्कीची वेळ आली. सुधीर मुनगंटीवारांचं काय होईल हे 24 तारखेला समजेलच, कारण 23 तारखेला निकाल जो आहे. नंतरचं आणि शेवटचं नाव ते म्हणजे